नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव, माझे YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला भेंडी फ्राय कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे बघा, मी हे भेंड्या स्वच्छ धुवून या पद्धतीने कट करून घेतल्या. याला अशी लांबसडक आणि पातळ काप करायचे. ह्या पद्धतीने तुम्ही काप करून घ्यायचे. हे बघा असं. आता याच्यामध्ये आपण थोडं हळद आणि तिखट, थोडं आपल्याला तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. एकदम 1 चम्मच वापरायचं आणि थोडं मीठ, त्याला लागेल एवढंच मीठ घ्या. आता याला छान आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, म्हणजे पूर्ण आपले मसाले आहे ना याला मिक्स झाले पाहिजे. एकदम लवकर होणारी ही रेसिपी आहे. आता आपल्याला वरण भात केलंय, पण आता भाजीला काही नाही, तर हे पटकन असं तुम्ही करून भाजीसोबत, भाजीसाठी हा चांगला ऑप्शन आहे. हे बघा, असं छान याला मिक्स करून घेऊया. हे बघा, छान कोट झालं. थोडंसं आमसूल पावडर टाकून घेऊया. हे बघा, याच्यामध्ये तुम्ही जे पीठ वापरताय ना, तुम्ही बेसनही वापरू शकता, पण मी बेसनाचं करणार नाही, मी तांदळाच्या पिठामध्येच करणार आहे. याला थोडं बाइंडिंग म्हणून एक थेंब असं पाणी त्याच्यावरती शिंपडून घेईल, म्हणजे हे जे पूर्ण पीठ आहे तांदळाचं हे सगळ्या भेंड्यांना व्यवस्थित लागेल. हे बघा, असं एकदम जास्त हे नाही करायचं, एकदम थोडं करायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित कोट होऊन जाणार या हिशोबाने. हे बघा, आता आपलं छान रेडी आहे. आता आपण याला तळून घेऊया. इथे बघा, मी एका कढईमध्ये तेल छान टाकून घेतलं आहे. एकदम थोडं तेल घ्यायचं, जास्त नाही. आता याच्यामध्ये तेल व्यवस्थित झाले की आपण हे छान आपले हे तळून घ्यायचे. हे छान मोकळे होतात शिजले की आणि एकदम क्रिस्पी होतात. हे बघा, त्याला थोडं हाय फ्लेमवरती शिजवायचं, म्हणजे हे छान क्रिस्पी होतात. एकदम काहीच मसाले मी वापरले नाही, बेसिक 2-3 मसाल्यांमध्ये ही रेसिपी एकदम भन्नाट लागते. इथे बघा, आपली भेंडी मस्त कशी कुरकुरीत फ्राय झाली आहे. आता याला आपण काढून घेऊ. हे बघा, रंग बघा याचा किती सुंदर आला आहे, एकदम क्रिस्पी झाली आहे बरं.
आता आपण बाकीचे पण तळून घेऊया. आपले बघा किती छान क्रिस्पी भेंड्या फ्राय करून झाल्यात. यांना पण आपण काढून घेऊया. एकदम भन्नाट आपली भेंड्या रेसिपी, एकदम खायला कुरकुरीत आणि मस्त लागतात हे. हे बघा, एक नंबर झाले आहेत आपले. इथे आपले भेंडी फ्राय रेडी आहे. एकदम कमी साहित्यात आणि झटपट होणारी भेंडी फ्राय एकदम रेडी आहे. हे बघा किती छान, हे बघा कशी छान कुरकुरीत झाली आहे. अशी क्रिस्पी आणि छान हे भेंडी फ्राय खायला एकदम रेडी आहे. इथे आपली गरम गरम भात वरणासोबत भेंडी फ्राय रेडी आहे. बघा मस्त गरमागरम वाफरलेल्या भातासोबत आणि फिकं वरणासोबत तुम्ही हे भेंडी फ्राय एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.